हालेलुया. धन्यवाद येशू, स्तुती येशू, आराधना येशू. तुझी कृत्ये मला ठाऊक आहे. पहा, मी तुझ्या पुढे दार उघडून ठेवले आहे, ते कोणी बंद करू शकत नाही. तुला शक्ती थोडी आहे, तरी तू माझे वचन पाळले वा माझे नाव नकारले नाही. प्रकटीकरण अध्याय तीन वचन संख्या आठ. हालेलुया. आपण अशक्त आहे, आपल्याला काय योग्यता नाही, पण देवाच्या वचनानुसरून आपण जीवन जगलं तर देव आपल्यासमोर एक दार उघडून ठेवलेला आहे. ते दार कोणी बंद करू शकत नाही. कोणाच्या कृत्याने ते दार बंद होऊ शकत नाही, कोणाच्या करणीने ते दार बंद होऊ शकत नाही. कारण आपण देवावर विश्वास ठेवणार, देवाच्या वचनानुसार जीवन जगणार हे व्यक्ती असला तर देव आपल्याला आपल्यासमोर एक दार उघडून ठेवलेलं आहे. ते आनंदाच्या दार आहे, देवापर्यंत पोहोचण्याचे दार आहे, देवाच्या शक्तीचे दार आहे, देवाच्या सामर्थ्याचे दार आहे. ते द्या ते जे दार आहे ते आपल्यासमोर उघडं ठेवलेलं आहे आणि आपल्याला सर्व काही प्राप्त करून देणार दार आहे. देवाचे वचन, देवाचे शक्ती, देवाचे सामर्थ्य तिथून प्रगट होत आहे. देव आपल्याला आशीर्वाद देत आहे आणि आपल्या सर्व कार्यामध्ये आपल्याला सहाय्य करत आहे. देवासमोर जायला, देवासमोर विनंती करायला, देवाला म्हणायला आपल्यासाठी एक दार उघडं ठेवलेलं आहे. आपण नित्य देवाच्या दारात जाऊ शकतो. कोणी आपल्याला थांबवणार नाही, कोणी आपल्याला अडवणार नाही. आपल्या शक्ती थोडी आहे, पण देवाच्या शक्ती खूप अपार आहे, भयंकर आहे, मोठा आहे. देवावरून आपण शक्ती स्वीकारून आपण जीवन जगलं तर आपण सर्व काही करू शकतो. कारण देव म्हणतो, तू माझे वचन पाळले, तू माझ्या वचन नकारले नाही. कष्टामध्ये, दुःखामध्ये, संकटामध्ये तू माझ्या नावाचा गौरव केले, मला माझ्या नावाने हाक मारली.
त्याच्यामुळे मी तुझ्यासमोर एक दार उघडं ठेवलेलं आहे. तुला मी स्वागत करत आहे, तुला मी आश्वासन देत आहे, तुला मी संरक्षण देत आहे. एक संरक्षणाच्या एक दार तुझ्या पुढे उघडून ठेवलेलं आहे. तू माझ्याकडे या, मी म्हणजे मी तुला विसावा देईल, मी तुला शांती देईल, तुला सामर्थ्य देईल. सर्व काही तुझ्यापासून मी तो सर्व रोगराई दुःख सर्व काही मी दूर करेल. पण एक आहे, मी जे काही दुःख भोगले आहे ते दुःख तुला सुद्धा भोगायचे आहे, त्याच्यातून तुला सुद्धा जायचे आहे. म्हणून तुझ्यापासून क्रूस कधी काढले गेले काढले जाणार नाही. तुझ्या सोबत राहणार, पण तुझे संरक्षण करायला, तुला शक्ती द्यायला मी एक दार उघड ठेवलेला आहे. हे परमेश्वरा, तुझ्या दार दारासमोर तुझ्या दारातून तुझ्याकडे यायला आम्हाला शक्ती दे, सामर्थ्य दे, आम्हाला संरक्षण दे, आम्हाला तुझ्या शक्तीने भर. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमेन.